ए ए चालू कर.
हे थांब थांब, सेटिंग होते मागे, थांब.
दाखव ना, दाखव ना, दाखव ना. इकडे या, इकडे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आज आहे डेली ब्लॉगिंगचा दिवस पंचवीसावा. तब्बल एक महिना व्हायला लागला आहे मी ब्लॉगिंग करतोय, म्हणजे डेली व्हिडिओज करतोय. तुम्ही बघताय काय करतोय काय समजत नाही, पण चला आजचा ब्लॉग चालू करूया. सुटलं भावांनो, सुटलं भावांनो ऑफिसमधून.
मिनिंग सांगा. अरे मग हिस्ट्री जर राहिलंय ना, हिस्ट्री करून घे.
हे बघा नो, आरोने ड्रॉइंग काढलं आहे बघा, आमची आणि त्याची फॅमिली. मी दोन्ही पण फॅमिलीमध्ये. हां सांग बाबा, कोण कोण आहे कुठे? हां अरे बोट दाखव, बोट बोट बोट.
पप्पा, पप्पा, मी, आरो, मम्मा आणि हा दादा.
हां हां आणि खालची फॅमिली कोणाची आहे?
दादा आणि त्याची मम्मा आणि ही माझी आई.
अरे माझी दीदी राहिली.
कोण? हा, अच्छा अच्छा,
ही मागे फोटोच्या मागे आहे ती. इकडे काढ, खाली कुठेतरी ॲडजस्ट कर तिला, जमेल ना?
कॅन्सल होतंय.
आण ना लवकर, चल लवकर काढ. तू तू कोण बनणार आहेस? आरो पेंटर बनणार आहेस
मी अं, पोलीस.
काय?
पोलीस.
पोलीसवाले बाबा स्केच नाही काढत किंवा ड्रॉइंग नाही करत. हे माझी बहीण अशी.
हा.
ताई तुला बनवलं, तुझं बारीक होण्याचं स्वप्न आहे ना? हे बघ, बारीक
भोले बालाला बाही बघला.
बारीक झाले, बारीक. हो भावानो, पेंटिंग बघा. दोन्ही पण फॅमिलीमध्ये मी आहे, चार चार जण आहेत. मी चार जण पूर्ण करतोय, इकडे एक राहून आणि खाली एक राहून. आज आहे दिवाळीची जे मेन कार्यक्रम असतो, तुळशींचं लग्न. तर आमच्या चाळीमध्ये दोन लग्न आहेत तुळशींचे, तर चला जाऊया बघायला. आणि नवरदेव पण एकदम प्रॉपर आहेत, सजवलेले वगैरे आहेत. तर चला बघूया, एकदम मजा. आणि ही, ही फक्त मजा चाळींमध्ये देणार, बिल्डिंगमध्ये ही मजा नाही भावांनो. तर बघा आजचा ब्लॉग. या या नवरदेव, चला.
अरे देवळातली चप्पल का नाही?
कपाटातलं कोट घेऊन ये.
अरे
इकडे ये रे तू.
इकडे भैया गायकवाड, भैया गायकवाड.
थांब थांब, हलू नकोस. एक नंबर.
ये अच्छा,
थांब थांब, जाऊ नको. आपण हे याच्यात ठेव तांदूळ.
अजून अजून काय? तांदूळ तांदूळ थोडे साईडला साईडला.
इकडे नाही, थांब, घट्ट राहा ना, घट्ट राहा. ढकल पुढे तो. हा बस.
वा चला. अरे वास एक एक.
ए, हे खाली कोणी टाकले तांदूळ यार?
अरे यार लाडू.
हे का
वा,
फोनवर बोला.
फक्त पाडू नको, चैन वगैरे नको.
नको नको नको, जास्त.
हे लाव साईडने लाव.
ए ए तू काय चड्ड्या बिड्ड्या बघतोय पोरांच्या?
हे पावडर बिवडर लाव. हे नवरदेव तसं काय बाहेर जातो.
पहिली कॅप काढ ना, मग पावडर थोडी लाव, एवढी काय.
अरे आधी टिकला लावतो.
थांब, आली पडली ती.
हा सगळ्या मागत
तुला अजून नको भाई, तुला युट्यूबला फेमस करणार आम्ही. हे हा बा करवल्या कुठे आहेत?
आहेत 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 बाहेर सस्तात भाई.
अरे याला गॉगल पाहिजे होता.
नाही, आता त्याला असंच दिसत नाही. हा भाऊ पाऊस कमी आहे.
हे पाक्या
अजून काय राहिलंय? थांब.
गॉगल पाहिजे होता.
नाही आता
हे ते नको, ते नको, ते
आणि मग आता
हातात हातात देऊया ना.
ए नको नको
नको.
आता ते हे नाही.
नाही, आयफोन ठीक आहे. हे थांब, गाणं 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 लावतो, गाणं गाणं लावतो गाणं.
ए व्हिडिओ, अरे फक्त चालत राहायचं आणि हात
गाणं लाव.
ए अरे
एक
थांब, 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 लागलं नाही, लागलं नाही, थांब, लागलं नाही.
थांब, गाणं लागलं नाही.
तू बी काढतोय ना?
ए,
हे याला पण घे.
हा, इथं
यार नवरदेवाचा भाव भाव भाव.
हात असं कर, बिंदास, लाजायचं नाही.
हे काय हे?
अरे ये या
थांब, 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 थांब.
ए ए
हळू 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 अजून हळू अजून जागा जाग ना जागा ना.
आयफोनचा लोगो दाखव, लोगो. ए
ए आयफोन आयफोन
दाखवलं दाखवलं दाखवलं.
कमान नाचो.
अरे थांबा. इकडे या, इकडे. अरे जातोय, थांब, इकडे उभा आहे. इकडे राहा, इकडे राहा, बस
स्टार्ट.
या.
बस बस.
पैसे उडव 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 उडव.
हे बघ, हे घे, घे, आता घे, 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 नंतर नाचल. हे घे आम्हाला. आता मागं लागते का?
ए ए माझी हिरवी नोट माझी होती.
हे घे तुला, चल.
हा, मागं लाग- मग हे घे.
चल ये. ते आले का?
तिकडनं घे ना.
आवाज बोल. मारू नका.
ए संतोष मालवाल्याचा फोन आला.
माझी नाही, पूजेची आहे. प्रेक्षक प्रेक्षक वर्ग पुढे येऊ दे. बाकी वाट बघतीये.
उज्ज्वल
कन्फर्म.
हे
आश्रम हा तुम्हा वधूवरा
चला.
सदा.
पूर्ण नवरदेव, नवरदेव.
खाली ठेवला हात.
घाल घाला.
आता खाली ठेव त्याला. चला पुढे घेऊया. आहे काय? हा कोण रे?
ए, हा बघ गॉगल आला आता, गॉगल आहे.
चेन दिली काय चेन?
हे घे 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 गॉगल घाल सागर. हे आगे गॉगल भाई.
संतोष मामा बदलला आता.
ए हे भाई, हा प्रॉपर वाटत, हा प्रॉपर वाटत, प्रॉपर वाटत.
अरे राजा बाबू, सेम राजा बाबू. हा ये ते हे ते
ए ए
ए पैसे काढ भाई.
अरे हार कुठे आहे पण?
अरे हार
ते देतील,
मग घेऊन यायला
घातला त्यांच्या इथे.
आपण थोडीच देणार.
जा. ए हजार रुपये दा नंतर बोलशील.
काय बोलू?
नंतर मोजून गेल्यानंतर एक नोट कमी झाली समजून जा.
हा भाई,
आणि कसं ही कशी नाचवली माहितीये ना, जी
चिटर आहे, मोबाईल दे जा.
हे मोबाईल द्या परत.
फुल एन्जॉय मोबाईल आणि पैसे भेटणार.
पहिला मोबाईल दे.
मोबाईल ए ते इकडे धर.
पैसे हा पैसे हा.
चला ए बाजा बाजा बाजा.
भाई प्रॉपर.
अरे तुझा मोबाईल
अरे तू लाव ना, ए लाव.
याला पुढे घ्यायला ये. थांब, थांब, हळू चालत या.
अरे व्हिडिओ.
थांब, हळू चालत या. ए, चला चला पुढे व्हा ना दुसरा लावूया.
अरे उभी काढ, उभी.
पैसे डाप पैसे डाप आहेत आमचे.
ए. घे, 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 एक नोट घे तुला, एक मला. ए.
ए, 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 गावचं गाणं लाव. ए, ए. ए ए चालू कर.
हे थांब थांब, सेटिंग होते मागे, थांब.
आहे बाजूला जा, पुढे जा, पुढे जा. मोबाईल मध्ये मोबाईल मध्ये बघ. आओ आओ तिकडे बघ.
इकडे इकडे इकडे.
संतोष मामा पैसे आतमध्ये आहे.
नाही नाही, बस बस आता बस बस.
लाईट इफेक्ट दे.
सुजाता आली आता.
हे रेलो जा.
नाही.
ए खाली घे.
अरे खाली घे थोडं.
वा.
दीदी, दीदी.
झालं झालं झालं.
हा बाई,
हे आता लास्ट आहे, लास्ट आहे, लास्ट. आणि गाड्या डीजेला काढून ठेवतो लगेच. शुभ लग्न सावधान.
चले, अरे अरे अरे, मिठी मारायची हा? इकडे इकडे घाल. मिठी मार. अरे पाया पड.
किती मार.
अरे तेडा आहे, तेडा आहे. पाय पड माझ्या. अरे भलतीच्या पाया पड. चले, अमानत आहे, अमानत आहे. ये थांब थांब.
आईस्क्रीम नाही, आईस्क्रीम नाचायला पहिलं नाचायला.
आईस्क्रीम नाही. हो घर झालं.
पाचशे.
पुढच्या वर्षी अजून एक चैन या. जाऊ याला. जावय बापूचा. काय कडक झाले.
अरे आता घरी जाऊन आईस्क्रीम बनव.
ए, आईस्क्रीम घ्या, आईस्क्रीम घ्या, या या या, आईस्क्रीम घ्या, या. ए, गरम गरम.
ए, आईस्क्रीम घ्या, आईस्क्रीम घ्या.
हे पैसे दाखव.
पैसे दाखव.
किती भेटले, किती भेटले दाखव.
आणि चैन.
थोडा मार खाल्ला पण तीनशे रुपये भेटले भावानं.